विचारांच्या इतिहासाचा माझा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आर्थिक विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारत आणि भारत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा आपण अशी ओळख असणारे महामानव, म्हणजे ज्यांचे योगदान हे आपल्या देशाच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात हे खूप अमूल्य आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते आपल्या देशाच्या विकासाच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात. तसेच आत्ताच्या देशाच्या विकासामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आर्थिक विचार काय आहेत? तर चलनविषयक धोरण म्हणजेच काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये प्रसिद्ध केलेल्या the problem of the rupee आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये history of Indian currency and banking या नावाने पुन्हा प्रकाशित केलेल्या ग्रंथातून भारतासाठी आदर्श चलन पद्धती कोणती यावर मूलगामी विचार मांडलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी प्रथम मांडलं की कागदी चलनाचा वापर, म्हणजे सुरुवातीच्या काळात भारतात सुवर्ण परिमाण आणि रुपयाचे परिमाण अशी दोन्ही चलन पद्धती अस्तित्वात होती, पण वेग वेगवेगळ्या भागात ही वेगवेगळ्या नाण्या धातूची नाणी तयार केली जात होती, वेगवेगळ्या वजनाची होती, त्यामुळे त्यांच्यात मेळ नव्हता. मग पुन्हा त्यानंतर ब्रिटिश काळात ईस्ट इंडिया कंपनीने एक रुपयाचे नाणे अस्तित्वात आणले आणि ते कायदेशीर नाणे आहे असे त्यांनी जाहीर केले. पण पुढील काळात मागणी आणि पुरवठ्यातील असमतोल दूर करण्यासाठी कागदी चलनाचा वापर करण्यात आला, पण त्यातून अनेक प्रश्न निर्माण झाले. ते प्रश्न निर्माण झाल्यामुळे भारताचा त्या प्रश्नांमधून भारताचे अतोनात नुकसान झाले, हे नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पटवून दिले, त्याचे विवेचन केले. आदर्श चलन पद्धती कोणती? भारताच्या चलन पद्धतीत ज्यावेळी प्रश्न निर्माण झाला, म्हणजे भारतासाठी कोणती चलन पद्धती ही आदर्श आहे, ज्यावेळेला वाद निर्माण झाला त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासाठी सुवर्ण परिमाण चलन पद्धती किती योग्य आहे हे ऐतिहासिक पुरावे देऊन पटवून देण्याचं काम केले. त्यानंतर देशांतर्गत किंमत स्थिर ठेवण्यासाठी, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुवर्ण परिमाण पद्धतीमध्ये भारतात किती आणि कशा कशा पद्धती म्हणजे किमती कशा स्थिर होत्या सुवर्ण परिमाण परिमाण पद्धतीमध्ये ते पटवून दिले. आणि त्यांच्या मते देशा देशांतर्गत किंमत ही स्थिर ठेवायची असेल तर आपल्याला सुवर्ण परिमाण पद्धतीच योग्य आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या त्यावेळेचं मत होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शेतीविषयक विचार काय होता? भारतातील लहान धारण क्षेत्र आणि उपाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठरामध्ये प्रसिद्ध केलेल्या भारतातील लहान धारण क्षेत्र आणि त्यावरील उपाय यामध्ये भारताच्या शेतीविषयक प्रश्नांबाबत विचार मांडलेले आहेत. त्यांच्या मते लहान धारण क्षेत्र हे आपल्या देशाच्या शेतीसमोरील आव्हान नाही, तर लहान धारण क्षेत्र हे भारतीय शेतीचा शेतीचे प्रश्न नसून जमिनीची उत्पादकता आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी भांडवल आणि संसाधनांची कमतरता ही खरी समस्या आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवलं होतं. आणि त्यासाठी त्यांनी उपाय सुचवला होता की जर आपल्याला ह्यावर मात करायची असेल तर औद्योगिकरणच आपल्याला केलं पाहिजे.
त्यानंतर जमीन महसूल. बाबासाहेबांच्या मते सर्व शेतकऱ्यांना सारखाच कर आकारणे व उत्पन्नावर जमीन महसूल आकारणे हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यावर सारखाच, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला समान कर आकारणं आणि त्यांच्या जमिनीवर एक कर आकारणं हे शेतकऱ्यांवर अन्याय आहे. काही विशिष्ट रकमेपेक्षा कमी रक्कम जर त्यांचं उत्पन्न असेल तर आपण शेतकऱ्यांना करामध्ये सवलत दिली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. त्यानंतर त्यांनी जमीन महसुलाला पूर्णपणे शेतकऱ्यांची जी जमीन महसूल होती त्यावर पूर्णपणे माफी दिली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. त्यानंतर सामुदायिक शेती. बाबासाहेबांच्या मते शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी सामुदायिक शेतीवर भर द्यावा. म्हणजे कुळ कायदे आणि जमिनीचे एकत्रितकरण एकत्रीकरणाने शेतीतील प्रश्न सुटणार नाहीत. म्हणजे आपण आजही आपल्याकडे कुळ कायदे आहेत, तर त्यावेळेला भारतीय शेतीसमोरील आव्हाने आपल्याला समज सम समजून घेण्यासाठी आणि त्यावर उपाय सुचवण्यासाठी आपल्याला कुळ कायदे किंवा जमिनी एकत्र करण्याने प्रश्न सुटणार नव्हते. तर त्यासाठी आपल्याला जमीन म्हणजे जी पडीक जमीन आहे ती लागवडीखाली आण आणल्याने ते प्रश्न सुटू शकतात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. त्यानंतर सार्वजनिक आयव्यय. बाबासाहेबांनी Administration and Finance of the East India Company आणि The Evolution of Provisional Finance in British India या प्रबंधातून सार्वजनिक आयव्यया संदर्भात विचार मांडलेत. त्यांनी सन एकोणीसशे ब्याण्णव ते अठराशे अठ्ठावन्नच्या काळात ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रशासनामध्ये ज्या पद्धतीने प्रशासन व वित्त व्यवस्था यामध्ये ज्याप्रमाणे बदल झाले आणि ते भारतीयांसाठी किती अन्यायकारक आहेत याचे विवेचन त्यांनी केले. विकास धोरणावरील विचार. बाबासाहेबांनी स्टेट्स अँड मायनॉरिटीज या ग्रंथात स्वातंत्र्यानंतर भारताची विकास नीती काय असली पाहिजे, विकास नीती काय असावी याचे विवेचन केले. त्यामध्ये त्यांनी गरिबी हटाव असेल किंवा विषमता निर्मूलन आणि शोषण मुक्तता यावर भर दिला. यामध्ये जातीव्यवस्था म्हणजे श्रमविभागणी नव्हे तर श्रमिकांची व्यवस्था, म्हणजे तत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्या देशाची जाती व्यवस्था होती.